नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा करिअर एक्सपर्ट चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना BAMS, BHMS, BUMS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल काल रात्री प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही फायनल आउट झाली. त्यामध्ये किती नवीन कॉलेज आले, त्याच्यामध्ये किती जागा वॅकेंट आहे, कोणत्या कॉलेजचा किती इंटेक आहे, हे सर्व संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला जर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ साठी जर न्यू अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे बघा, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. आणि त्यानंतर आपण बघणार आहे आता की किती सीट वॅकन्सी आहे आणि कोणत्या नवीन कॉलेज आलेलं आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया गव्हर्नमेंट कॉलेजचे किती कॉलेज आहे आणि त्यामध्ये त्यांचा इंटेक किती आहे, सर्व बघूया आज. ठीक, गव्हर्नमेंट कॉलेजचे 22 कॉलेज आहे बघा या ठिकाणी. त्यामध्ये SC ची जी जागा आहे ती 23 जागा आहे या ठिकाणी. ST ची जी टोटल जागा आहे ती 17 आहे आणि VJ ची जी जागा आहे ती 4 आहे. N1 ची जी जागा आहे ती 3 आहे, N2 ची 7 आहे, N3 ची 6 आहे आणि OBC ची 23 जागा आहे बघा या ठिकाणी. आणि टोटल जी आपली रिझर्व्ह कॅटेगरीची जागा आहे ते 83 आहे बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर SCBC ची 13 जागा आहे, EW ची 14 आहे, ओपनच्या 44 जागा आहे. आणि त्यामध्ये टोटल ज्या तुमच्या सीट आहे त्या 292 गव्हर्नमेंटच्या कॉलेजच्या सीट आहे बघा या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, 304 जे आहे ते टोटल बॅलेन्सिंग आहे तुमचं या ठिकाणी. ओके विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यानंतर आपण बघणार आहे की प्रायव्हेट कॉलेजला किती सीट वॅकंट आहे आणि कोणते कॉलेज नवीन आलेले आहे ते बघणार आहोत आता आपण या ठिकाणी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकता की संतोषी माता जे कॉलेज आहे याचा चॉईस कोड आहे 31 आणि 8 3178. बघू शकता तुम्ही या ठिकाणी 3178 याचा चॉईस कोड आहे. हे नाशिक, येवला नाशिकला कॉलेज आहे बघा या ठिकाणी. याचा जे इंटेक आहे ते 100 आहे आणि त्यामध्ये त्यांचा ऑल इंडिया कोटाचा 15 सीट आहे आणि त्यामध्ये टोटल जे तुमचा सीट आहे सगळं धरून ते 85 सीट आहे या ठिकाणी या कॉलेजचा इंटेक. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अजून बघूया कोणते नवीन कॉलेजेस आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे कॉलेज आहे Shri Eknathrao Khadse Ayurvedic college of जळगाव हे जे कॉलेज आहे आयुर्वेदाचं, याचं 60चा इंटेक आहे. ऑल इंडिया कोटाचे 9 सीट आहे या ठिकाणी आणि त्याचा जो काही 51 सीट इथं वॅकंट आहे बघा या ठिकाणी. हे एक नवीन जळगावचं नवीन कॉलेज आहे आयुर्वेदासाठी फक्त. आणि त्यामध्ये त्यानंतर आपण बघणार आहोत की अजून एक कॉलेज आहे समर्था म्हणून, समर्था आयुर्वेदिक महाविद्यालय ज्युनियर पुणे, पुण्याला एक कॉलेज आहे. त्या ठिकाणी 60चा इंटेक आहे, 9 ऑल इंडिया कोट्याची जागा आहे आणि त्यामध्ये 51 जागा या वॅकंट आहे कॉलेजला. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एकदम आनंदाची बातमी, कारण की सीट जर जास्त वॅकंट असले तर तुमचा नंबर ऑब्व्हियसली लागणारच आहे यामध्ये. ओके, तर अजून कोणते कॉलेज आलेले आहेत ते बघूया आपण प्रायव्हेट. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे MUPS आयुर्वेदिक महाविद्यालय रिसोड देवगाव वाशिमचं कॉलेज आलेलं आहे बघा या ठिकाणी आणि त्याचा इंटेक 60चा आहे आणि 9 ऑल इंडिया कोट्याची जागा आहे आणि टोटल आपल्या 51 जागा इथं सीट वॅकंट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पण एक चान्स आहे. ज्या वाशिममध्ये जे विद्यार्थी राहतात त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे की 60चा इंटेक आलेला आहे कॉलेजचा वाशिमचा, त्यामध्ये तुम्ही सीट अलॉट करू शकता तुमचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलंय की 3-4 नवीन कॉलेज ऍड झालेले आहेत त्यामध्ये आणि टोटल आता आपण बघणार आहोत टोटल कॉलेजचं सीट किती व्हॅकंट आहे तुमच्या कॅटेगरी वाईज. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता जी काही टोटल आहे सीटचा इंटेक असतो तो 9270 आहे आणि त्यामध्ये ऑल इंडिया कोट्याचा 1390 आहे आणि त्यानंतर तुमचं SC साठी 84 जागा आहे आणि त्यानंतर ST साठी 58 जागा आहे आणि VJ साठी 18 जागा आहे. त्यानंतर N1 साठी 9 जागा आहे बघा या ठिकाणी, N2 साठी 17 जागा आहे, N3 साठी 14 जागा आहे आणि टोटल तुमच्या 124 जागा आहे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आणि त्यानंतर SCBC साठी 324 जागा आहे टोटल कॉलेजच्या आणि त्यानंतर EWS साठी 116 जागा आहे आणि त्यानंतर ओपन साठी 713 जागा आहे बघा या ठिकाणी. आणि टोटल तुमचे जे काही स्टेट कोटामधले कॉलेजेसची जागा आहे त्या टोटल 1622 जागा आहे बेटा या ठिकाणी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची बॅलेन्सिंग सीट जी आहे ती 2169 आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना BAMS BHMS साठी ऍडमिशन घ्यायचं आहे म्हणजे थर्ड राऊंड मध्ये, आता तुम्हाला माहिती आहे याच्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतो आणि जे विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंड मध्ये कॉलेज मिळालं होतं ते जॉईन केलं नाही, फ्री एक्झिट केलं, अशा विद्यार्थ्यांसाठी थर्ड राऊंडला त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलं आहे बघा या ठिकाणी. त्या विद्यार्थ्यांसाठी महत्वपूर्ण व्हिडिओ आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा थर्ड राऊंड लास्ट आहे. यामध्ये चॉईस फिलिंग ही एकदम प्रॉपर वेनी तुम्हाला करायची आहे. चुकीचा काउन्सिलर आणि चुकीची माहिती घेऊन जर तुम्ही चॉईस फिलिंग करत असाल तर एकदम तुम्ही आता ह्या कॅप राऊंड मधून बाहेर पडणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे की चॉईस फिलिंग ही पूर्णपणे चांगली करा आणि जेणेकरून तुम्हाला इथं पुढे फायदा होईल की CAP Round 3 साठी तुमची चांगलं ड्रीम कॉलेज तुम्हाला मिळेल. तर तुम्हालाही चांगलं चॉईस फिलिंग किंवा चांगलं मार्गदर्शन पाहिजे असेल तर आजच संपर्क करा career experts counselling इन्स्टिट्यूटला. धन्यवाद.